सुस्वागतम. मानिनी महिला मंडळ लातूर, तिळगुळ समारंभ 2026. या वर्षीचा विषय धर्मनिष्ठ व राष्ट्रनिष्ठ अशी तेजस्वी पिढी घडवायची असेल तर त्यात माझी भूमिका काय असावी? येणारी पिढी ही सूर्यासारखी तेजस्वी असावी हे रांगोळीच्या माध्यमातून दाखवले आहे. पाल्यावर संस्कार करताना पालकांना कोणकोणत्या अडचणींना सामोरे जावे लागते व त्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो हे आम्ही फ्लेक्सच्या माध्यमातून दाखवले आहे. आजच्या पिढीचा बुद्ध्यांक वाढलेला आहे, पण भावनांक कमी होताना दिसत आहे. शेवटी संयुक्त कुटुंब, आदर्श पालक व समाज यांची एकत्रित साथ लाभली तर भारत सशक्त विश्वगुरू म्हणून उदयास येईल, हा संदेशही आम्ही दिला आहे. स्टेजवर धर्मनिष्ठ व राष्ट्रनिष्ठ अशी तेजस्वी पिढी घडवायची असेल तर आपल्या पाल्याचा दिनक्रम कसा असावा यापासून ते त्यांच्यावर कोणकोणत्या गुणांची पेरणी करावी हे सर्व आम्ही चित्रमाध्यमातून दाखवले आहे. नियमित स्तोत्रपठण, सूर्यनमस्कार, उपासना व एकत्रित भोजन याचा सकारात्मक परिणाम मुलांवर दिसून येतो हे पण आम्ही चित्रमाध्यमातून दाखवलेले आहे. यावर्षी मानिनी मंडळाने एक उपक्रम हाती घेतला, तो म्हणजे सामाजिक चातुर्मास. आषाढी एकादशी ते प्रबोधिनी एकादशी या काळात प्रत्येक दिवशी 5 रुपये जमा करायचे. यामध्ये आम्ही लातूरमधील इतर महिलांनाही सहभागी करून घेतले. यातून जमा झालेली रक्कम आम्ही वेगवेगळ्या सामाजिक संस्थांना देणार आहोत. यावर्षी मंडळाने विविध श्लोक, स्तोत्रे, महापुरुषांची स्तुतिगीत यांचे संकलन करून संस्कृतीचा अंकुर हे पुस्तक प्रकाशित केले. ते वाण स्वरूपामध्ये आम्ही लातूरमधील नागरिकांना दिले. या पुस्तकात लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींना आवडेल, रुचेल असेच सर्व स्तोत्रे व श्लोक आहेत आणि ते आपणास नक्कीच आवडतील. यावर्षी आमच्या तिळगुळ समारंभाचे प्रमुख वक्ते भागवत कथाकार प्रवचनकार श्री हबप सुदर्शनजी बेलगावकर होते. या कार्यक्रमात श्री सुदर्शनजी यांच्या हस्ते मंडळाने तयार केलेले संस्कृतीचा अंकुर या पुस्तक विमोचनाचा कार्यक्रम पार पडला. 2000 महिलांनी या प्रदर्शनीला भेट दिली. असे हे गेली 25 वर्षे तिळगुळ समारंभात वेगवेगळ्या सामाजिक समस्यांची मांडणी करून संदेश देणारे मानिनी महिला मंडळ लातूर. धन्यवाद.